नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया 40 इंग्रजी अशी वाक्ये जी रोजच्या उपयोगात उपयोगी पडणारी आहे. Come in, आत या. Take it, हे घ्या. Go there, तिकडे जा. Be seated, बसून घ्या. Get ready, तयार व्हा. Take out the book, पुस्तक काढा. Open the book, पुस्तक उघडा. Read loudly, मोठ्याने वाचा. Close the window, खिडकी बंद करा. Latch the door, कडी लावा. Give the key, चावी द्या. Come back, परत या. Ask him, त्याला विचारा. Get up, उठा. Call them, त्यांना बोलवा. Keep quiet, चूप बसा. Get lost, इथून जा. Get down, खाली उतरा. Get out, बाहेर जा. Switch on the TV, TV चालू करा. Increase the volume, आवाज वाढवा. Reduce the speed, जास्त वेग कमी करा. Take off your shoes, boot काढा. Give me a glass of water, मला एक ग्लास पाणी द्या. Convey him, त्याला कळवा. Show me, मला दाखवा. Keep there, तिथे ठेवा. Follow me, माझ्या मागे या. Fill the water, पाणी भरा. Clean the vessel, भांडी घासा.
Light the gas on. Gas पेटवा. Put the gas sim. Gas कमी करून ठेवा. Give me something to eat. मला काहीतरी जेवण्यासाठी द्या. Go to bed now. आता झोपा. Sing a song. गाणे गा. Hum yourself. मनातल्या मनात गा. Put it on. हे परिधान कर. Button up your shirt. शर्टाची गुंडी लाव. Unbutton your shirt. शर्टाची गुंडी उघडा. Help me. मला मदत करा.